येवला तालुक्यातील आणि नाशिक जिल्ह्यातील एक मुलीचे वडील आलेले आहे आणि सध्या ते नोकरीनिमित्त कुठं आहे साहेब तुम्ही स्थायिक आता?
मी बीडमध्ये.
बीडला ते स्थायिक आहे आणि मला वाटतं ग्रामसेवक काय सर्व्हिस काय तुमची?
नाही, अग्निशामक दल, बीड.
बरं, त्याच्यामध्ये ते सर्व्हिसला आहे. त्यांची मुलगी, किती मुलं मुली तुम्हाला?
मला दोन मुली आहे, एक मुलगा आहे.
दोन मुली, एक मुलगा. आता ही मोठी मुलगी का?
ही दोन नंबरची.
दोन नंबरची मुलगी आहे आणि शिक्षण तिचं?
तिचं शिक्षण एक मिनिट.
M.Com, B.Com?
हा, M.Com, GDCA, DTL. हां, आणि सध्या ती income tax head office CA ऑफिसमध्ये जॉब करते.
जॉब करते.
हां.
बरं बरं स्थळाच्या बाबतीत काय अपेक्षा?
स्थळाच्या बाबतीत नोकरीवाला चालेल, म्हणजे मध्यमवर्गीय बी चालेल.
मध्यमवर्गीय नोकरी करणारा अनुरूप जोडीदार तिला अपेक्षित आहे.
हां, बँक.